भगवे कपडे, चारही बाजूला समुद्र आणि मेडिटेशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी तब्बल 48 तास ध्यान साधना करणार आहेत. कन्याकुमारीच्या रॉक मेमोरियलमध्ये मोदींचं मेडिटेशन सुरू आहे. गेल्या 75 दिवसात देशभरात 206 निवडणूक सभा, रोड शो आणि निवडणूक संबंधित इतर कार्यक्रमांमध्ये मोदींनी भाग घेतला. या दरम्यान 80हून अधिक माध्यमांना मुलाखती दिल्या. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी कन्याकुमारी येथील Vivekananda Rock Memorial येथे ध्यानधारणा करण्यासाठी गेलेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, जगप्रसिद्ध स्वामी विवेकानंद मेमोरियल एका मराठी माणसाने बांधलंय. साल 1892. स्वामी विवेकानंद यांनी कन्याकुमारीच्या याच खडकावर 3 दिवस ध्यान केलं आणि याच जागी एकनाथ रानडे यांनी स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल बांधलंय. मूळचे विदर्भातील असलेले एकनाथ रानडे यांचा जन्म अमरावतीचा. हे भाजपच्या मातृसंस्था असलेल्या RSS सोबत संबंधित होते. 1964 साली स्मारकाचं काम सुरू झालं. 1 कोटी 35 लाख रुपये खर्च आला. मात्र यातही आणखी एक रंजक कहाणी आहे. स्मारक उभारणीत प्रत्येकाचा वाटा यावा, हातभार लागावा यासाठी एक एक रुपया देणगी देण्याचं आवाहनही करण्यात आलं. 1963 साली स्वामी विवेकानंद यांच्या जन्मशताब्दीचा वर्ष होता. यानिमित्त त्यांचे स्मारक बांधण्याची संकल्पना विचारात आली. मात्र याला विरोधही झाला. यावेळी एकनाथ रानडे यांनी स्मारक तयार व्हावं यासाठी प्रचंड प्रयत्न केले. एक मोहीमही राबवली. माहितीनुसार एकनाथ रानडे यांनी स्मारकासाठी 300हून अधिक खासदारांचं अनुमोदन मिळवलं. प्रस्ताव पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर सादर करण्यात आला. अखेर 2 सप्टेंबर 1970 मध्ये स्मारकाचं उद्घाटन झालंय. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निवडणुका झाल्यानंतर ध्यानधारणेसाठी याच जागी गेले आहेत. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती तुम्ही mymahanagar.com या आमच्या वेबसाईटवर सविस्तरपणे वाचू शकतात.